नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज मी तुम्हाला एक मार्मिक असा लेख वाचून दाखवणार आहे, अतिशय सुंदर. अनिल महाजन, मुंबई 270523 यांनी हा व्हॉट्सअपला टाकलेला लेख आहे. मला अतिशय आवडला म्हणून मी तो तुमच्यासाठी वाचून दाखवत आहे. खूप सुंदर. माणसाच्या आयुष्यामध्ये किती प्रसंग येतात. आता काय सगळे कामं आहेत लोकांना, सुखसुविधा आहेत. काम आहे म्हणजे पैसा आहे, पैसा आहे म्हणजे पोटापाण्याची गरज मिटली जाते. परंतु ज्या काळामध्ये मुलं बाहेर शिकायला गेल्यानंतर कामं पण नसायची, घरची परिस्थिती नसायची आणि त्यांना मग बाहेर कसे दिवस काढायचे ते या लेखामधून लेखकाने आपल्याला खूप मार्मिकरित्या म्हणजे सांगितलं आहे. तर ऐकूयात हाफ प्लेट. भावेंच्या खानावळी बाहेर लावलेला बोर्ड वाचत उभा होतो. शेवटची ओळ लाल भडक अक्षरात होती. लिहिलं होतं, तुमच्याकडे प्लेटचे 7 रुपये पैसे नाहीत ही आमची चूक नाही. अर्धी थाळी आम्ही देत नाही याची नोंद घ्यावी. अर्धी थाळी आम्ही देत नाहीत याची नोंद घ्यावी. मी खिशातली नाणी तळहातावर ठेवून मोजली. अवघे 4 रुपये काय ते माझ्याकडे होते. आतून येणाऱ्या आमटीच्या सुगंधाने भूक अगदी जिभेवर येऊन बसलेली. काय करायचं सुचत नव्हतं. खिडकीतून आत बघितलं, भावे देवपूजा करण्यात व्यस्त होते. पूजा अर्चा करणारी माणसं माणुसकी जपून असतात असं शाळेतले माझे शिक्षक सांगत असत. भावेंना भेटून विनंती करून पाहावी, 4मध्ये जे काही देतील ते खाऊन आश्रमातल्या खोलीत जाऊन पडावं असा मध्यमवर्गीय विचार मनात आला. पण मग पाठोपाठ दुसरा विचार देखील दाखल झाला. कोकणातली माणसं नियमाची पक्की असतात. 7 तुमच्याकडे नाहीत ही आमची चूक नाही असं स्पष्ट लिहिलेलं असल्यावर भावे माझ्या प्रश्नांचं उत्तर न देता म्हणतील, बाहेरच्या फलकावरील शेवटची ओळ वाचा. वाढपी 2 माणसांना वाढत होता. पापड, दही, कोशिंबीर आणि काय काय. एक नाणं तुळशीखाली पुरून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी त्याचे 2 होतात, मग 2चे 4 अशी गोष्ट सांगताना आजी खरंच वाटायचं ते. आश्रमात तुळशीची रोपं होती. 4 आणे पुरून ठेवले तर उद्या 8 आणे मिळतील, जेवण होईल. शिवाय बाकी 1 रुपया दुसऱ्या दिवशी लागणाऱ्या 7साठी पुरून ठेवण्यास कामी येईल. 1 रुपया रोज शिल्लक राहील आणि 7ची सोय होईल. शिकला सवरलेला मी, पण असे शिक्षणावर काजळ फासणारे विचार मनात येत होते. त्याचं कारण म्हणजे आत उठलेला भुकेचा ज्वालामुखी. शेवटी मनावर किलोभर वजन ठेवून आत शिरलो. भावेंची पूजा एव्हाना आटोपली होती आणि ते गल्ल्यातली नाणी मोजण्याचं काम करत होते. हात जोडून त्यांना नमस्कार केला. माझ्यासारख्या शिक्षित तरुण माणसाने छानपैकी धोतर नेसलेल्या पाहून त्यांना खूप बरं वाटलं असावं, कारण त्यांच्या डोळ्यामध्ये मला समोरच्या गणपतीसमोर लावलेल्या समईची ज्योत दिसली. विनंती करायला आलोय मी, बोला ना. मी फलकावर लिहिलेली शेवटची ओळ 2 वेळा वाचून समजून घेतली, पण तरीही विनंती करायला आलोय. माझ्याकडे 4 रुपये आहेत, अर्धी थाळी द्याल?
वाचून समजून घेतली असं म्हणालात. काहीतरी गल्लत झालीय तुमची. नीट वाचलं नसावं किंवा मग वाचलेलं नीट समजलं नसावं. हा संपन्न देश असूनही मागासलेला आहे. त्याचं कारण माहितीये? नियम न पाळणे. माझा मुलगा आला तरी त्याला देखील अर्धी प्लेट मी देणार नाही, भावे बोलले. चूक झाली माझी. पण. पण काय? एक प्लेट घेऊन आम्ही दोघांनी शेअर केली तर? तर चालेल. रिकामं ताट देईन. किती काय कसं वाटायचं ते तुमचं तुम्ही ठरवा. म्हणजे एका थाळीत दोघंजण जेवू. हो ना? त्या बाबतीत फलकावर काही सूचना वगैरे नाहीये ना? मग विचारायचं का? शंका संपल्या असतील तर आता कामाला लागू मी? भावेंनी विचारलं. बाहेर पडलो. भाजी आमटीच्या सुगंधाने पाय जणू आवळून ठेवले होते. अन्नाची भूक मोठी वाईट. भट्टी जळली नाही तर भुकेशिवाय डोक्यात इतर काही येण्याची शक्यता अजिबात नसते. आश्रमात परतावं, तुळशीचं छान फुललेलं रोप पाहून त्याखाली 4 रुपये गाडून ठेवावेत, अशा खूप गोष्टी मनाला जवळ दूरची फेरी मारून आणत होते. फलकाची बाजू पाहून उभा राहिलो का कोण जाणे, भावेचं मन लोण्यासारखं विरघळायला लागेल. माझ्याविषयी दया नाही तर नाही सहानुभूती तरी वाटेल त्यांना आणि मग ते माणसाला पाठवून मला आत बोलावून घेतील आणि भात आमटी भाजीची थाळी माझ्या पुढ्यात असेल असं वाटायला लागलं होतं. माझ्या खांद्याला कुणाचा स्पर्श झाला म्हणून दचकायला झालं. मग वाटलं भावे ते असशील या वगैरे. ते वळून पाहिलं तर शाळेच्या शेवटच्या वर्गात शिकणारा तरुण मला खेटून होता. पदार्थाची यादी वाचून झाल्यावर त्याचे डोळे लाल रंगात लिहिलेल्या त्या ओळीवर थांबले. तिथेच थांबून राहिले. त्याने खिशातली नाणी मोजून बघितली. एकदा दोनदा. 7 नाही आहेत. जेवायचं आहे ना? माझ्याकडे पण 7 नाही आहेत. एक काम करूयात, अर्धी अर्धी थाळी वाटून घेऊयात. अर्धी थाळी? अर्धी थाळी? मग माझ्याकडे अर्ध्या थाळीसाठी लागणारे 3.5 पण नाही आहेत. 3, फक्त 3 रुपये आहेत माझ्याकडे. तरुण बोलला. हरकत नाही. 3 तुझे, 4 माझे. चल ये आता पटकन. खूप वेळेपासून पोटाला घट्ट आवळून उभाय मी. आम्ही दोघं आत शिरलो. भावेंना साथ देऊन टोकन घेतलं. भावे ना हसले ना बोलले. रिकामा टेबल पाहून आम्ही बसलो. एक थाळी बरोबर एक रिकामी आण. एका वाढपी मुलाला बोललो. हिस्से करून खाणारे कदाचित आम्ही पहिले असून म्हणून त्या मुलाने भावेच्या दिशेने बघितलं. भावेंनी होकारार्थी मान हलवली आणि 2 थाळ्या आमच्या पुढ्यात आल्या. एक रिकामी, दुसरी भात आमटीची. छान जेवण झालं. मुलगा म्हणाला, काका आभारी आहे तुमचा. 12वीची परीक्षा द्यायला म्हणून इथे आलोय. घरून येताना आईने मोजके पैसे दिलेत. म्हणाली, आहे त्यात आयुष्य घालवायची सवय करून घे. उद्या दुपारी भेटाल, 3 घेऊन येईन. तरुण बोलला. जी गोष्ट मी विचारणार होतो ती त्याने विचारली. माझ्यावर आलेलं दडपण नाहीसं झालं होतं. आश्रमाकडे वळताना खिडकीकडे हटकून लक्ष गेलं. भावे माझ्याकडेच पाहत होते. उद्या येईन तेव्हा बुडाशी अजून एक लाल ओळ असेल का कसे? एक प्लेट घेऊन दोघांना जेवता येणार नाही. विचार मनात आला. काय? आणि जिभेवर रेंगाळून असलेल्या आमटीचा स्वाद क्षणात अदृश्य झाला.
आश्रमात पोहोचलो आणि नंतर तुळशीकडे गेलो. बिचारी, लोकांच्या मनातल्या जातीचा विचार अजिबात मनात आणता न येणारी ही तुळस कुठल्याही मातीला आपलंसं करून आपल्याबरोबर मातीचं आयुष्य फुलवीत जाते. तुळशीच्या अनेक गोष्टी आजी सांगत असे, पण मी दरिद्री, तिने सांगितलेली 4च्या 8 ही एकच गोष्ट मला का बरं आठवावी? तुळशीवर एकदा मायेने हात फिरवून खोलीकडे वळलो. दुसऱ्या दिवशी 11च्या आधीच भावे भोजनालयाच्या पुढ्यात जाऊन उभा राहिलो. आधी फलक वाचला, मग अपेक्षित होतं तशी ओळ वगैरे तिथे नाहीसं पाहून मनातल्या मनात भावेचे आभार मानून कोपरा गाठला. भावे आतून कुठूनही मला पाहू शकले नसते अशी ती जागा होती. कडक माणूस आहे ना, जाणे उद्या डोक्यात काही नवी गोष्ट शिरली तर जेवण राहून जायचं. 12कडे काटे वळले. 12वीची परीक्षा द्यायला आलेला तो तरुण अजूनही आला नव्हता. तो आला नाही तर विचार मनात आला. काय? माझी तगमग वाढीस लागली. मनसमुद्रात एकाच वेळी भरती ओहोटी सुरू होत्या. जागा सोडली तर भावे बघतील, माझा भुकेला आणि केविलवाणा चेहरा पाहून त्यांना काय वाटेल? वेळप्रसंगी माणसाला पाठवून ते मला धक्के मारून तर जागा सोडायला लावतील नाही लावतील ना, असा विचार देखील मनात आला. शेवटी तो आला. खूप अस्वस्थ होता. म्हणाला, काका, आज 4 पुरवण्या घेतल्या, शाळा सोडायला वेळ लागला, धावत आलो. वाटलं होतं माझी वाट पाहून तुम्ही निघून गेला असाल, मला उपाशी राहावं लागलं असतं, तो बोलला. मला उपाशी राहावं लागलं असतं, तो बोलला. प्रत्येक शब्दापरत त्याच्या फासळ्या वर खाली खाली वर होताना पाहून मला भरून आलं. एक वेळचं अन्न अन्ननिर्मितीसाठी जगभर प्रसिद्ध असलेला हा देश माझ्यासारख्या लोकांना देऊ शकत नाही. चल आता आत जाऊयात. तू येशील की नाही काळजी करत उभा आहे इथे, ये. भावेंना 7 रुपये देऊन कुपन घेतलं. त्यांची कैची छाप मिशी आम्हा दोघांकडे पाहून छानपैकी हसली. त्यांच्या चेहऱ्यावर हसू, माणूस पलटी तर मारणार नाही ना, नाहीतर असं हसू का म्हणून. वाढपी आला, एक थाळी एक रिकामी. कुपन त्याच्याकडे देत मी बोललो. तो पण हसला. म्हणाला, आता सांगायची गरज उरली नाहीये. त्याची नजर चालत धावत भावे बसून होते तिथे पोहोचली. भावेंनी होकारार्थी मान हलवली. माझा जीव जीवात परतला. पाकातल्या पुऱ्या आणि अळूची वडी आजची स्पेशल डिश होती. आपल्या या देशात परीक्षेइतकं मोठं ओझं दुसरं कुठलंही नसावं. भूक, वस्त्र वगैरे गोष्टी त्यानंतर येणाऱ्या. सगळ्यांनाच परीक्षेत घवघवीत यश हवं असतं. अगदी वरचा वर्ग मिळवायचा असतो. पुढे आयुष्यात अपयशी होत जाणाऱ्या माणसाची मात्र फारशी दखल घेत नाही. शाळेची पुस्तकं म्हणजे कोवळ्या मनांना लागलेली वाळवी, हसण्या खेळण्याच्या वयात भुसा पाडत जाणारी. माझा मित्र अभ्यासापेक्षाही आईच्या आशा अपेक्षांचं ओझं पाहून किती पांढरा पडलाय पाहत होतो. अर्धी प्लेट ठीक आहे, पण आज मी वाटेकरताच 7-3 असा हिशोब ठेवला होता. म्हणजे 7 हिस्से त्याला. अभ्यासाचा शिल्लक डोंगर त्याला सहज चढता यावा. माझी धडपड म्हणून होती. त्याने आढे वेढे घेतले, पण मी नाही ऐकलं. पुढचे 6 दिवस असे छान गेले. माझा तरुण मित्र आज ना उद्या त्याच्या गावी जाईल. पुढे 4-3 कुणाबरोबर हा प्रश्न ढगाळून आलं की इंद्रधनू बनून प्रकट व्हायचा आणि मग नाहीसा व्हायचा. आश्रमाच्या पायरीवर निवांत बसून राहायचो. तेव्हा वाऱ्याच्या हलक्या झोक्याबरोबर छानपैकी डुलणारी तुळस पाहून मनात विचार यायचा, तुळशीच्या बुडाशी बुद्धी पेरली तर ती दुप्पट व्हायची नाही? माझा तरुण मित्र गावी परतला. त्याला निरोप द्यायला म्हणून बस स्टेशनवर गेलो होतो. तेव्हा त्याचे डोळे भरून आले. गाडी सुटायच्या बेतात असताना अचानक तो मला येऊन बिलगला, दादा तुम्ही नसता तर. खांद्यावर ओल्या असलेल्या सदऱ्याला सोबतीला घेऊन जेव्हा आश्रमाकडे जायला निघालो तेव्हा मन भरून आलं. त्याला वाटलं होतं माझ्यामुळे 10 दिवस अर्ध्या पैशामध्ये त्याचं भागलं होतं. पण वस्तुस्थिती वेगळी होती. तो भेटला म्हणून माझ्या पोटाची सोय झाली होती. भावे भोजनालयाच्या समोर उभ्या पिंपळाखाली उभा होतो. आतल्या मुलांची धावपळ सुरू होती. त्यांना पाहून आई आठवली. मला बाबांना जेवायला मिळावं म्हणून ती अशीच 24 तास राबायची. ही मुलं कुणाच्याही आईपेक्षा कमी नाहीत, माझी खात्री पटली होती. खिशातली नाणी काढून मोजून घेतली. आज माझ्याकडे फक्त 3 रुपयेच होते. हाफ प्लेट घेणारा माझ्यासारखा दरिद्री मिळायला हवा होता. खानावळीच्या दिशेने तो कोणी येईल आशाभूत नजरेने मी त्याचा वेध घेत होतो. मंदिराबाहेर उभ्या भीक मागून जगणाऱ्या भिकाऱ्यांच्या रांगेत माझी भर पडली वाटून गेलं. एक वयस्कर गृहस्थ फलक वाचल्यानंतर खिशातून नाणी काढून मोजताना पाहिलं मी. रस्ता ओलांडून पलीकडे गेलो. भावे पूजा करत होते म्हणून. खिडकीबाहेर त्यांचं लक्ष अजून यायचं होतं. आधी मी माझा परिचय दिला. त्यांना परिचय असणं गरजेचं नव्हतं. हाफ प्लेट महत्त्वाची होती. त्यांना मी समजून सांगितलं आणि अजिबात वळण न घेता त्यांनी तयारी दर्शवली. त्यांचे 4, माझे 3. भावेकडून 7 रुपयाचं टोकन घेतलं. भावे पहिल्यांदा छानपैकी हसले. म्हणाले, पोरगा तो गेला. जेवण झाल्यावर आम्ही आमच्या वाटेला लागलो. पुढचे 11 दिवस असे जसे गुलमोहराच्या पाकळ्यांच्या साड्यात न्हावून जायचे. कधी 3-4, कधी 4-3चे. पोटात थोडं फार पडलं की माझं तुळशीकडे हटकून दुर्लक्ष व्हायचं. पण ती बिचारी कधी एका शब्दाने बोलायची मात्र नाही. आता माझे वयस्कर मित्र देखील गाव सोडून गेले. त्या दिवशी पिंपळाखाली उभा मी नवा भागीदार धुंडत होतो. दीड झाला, पण फलकापाशी थांबून एकाने देखील खिशातून नाणी काढून मोजली नव्हती. आज उपास ठेवावा लागणार असल्याची एकूण चिन्ह होती. बाहेर लोकांसाठी 2 वाजता खानावळ बंद होते. भावे आणि काम करणारी मंडळी 2 ते 3च्या मध्ये जेवतात. वाढपी पोराकडून मला समजलं होतं. वेळ वाढवून द्या भावेंना सांगून ते काय ऐकणार होते? शेवटी 2ला 2 मिनिटे कमी होती. रस्ता ओस पडला होता. यापुढे कुणी येऊनही उपयोग होणार नव्हता. जड पावलाने आश्रमाकडे जायला म्हणून वळलो. इतक्यात माझ्या खांद्यावर कुणी आपला हात ठेवल्याचं लक्षात आलं. वयस्कर गृहस्थ गावी गेलेच नसावेत. वळून पाहिलं, भावे होते. त्यांच्या निळ्या डोळ्यामध्ये निळं शांत हसू होतं. माझ्याबरोबर हाफ प्लेट चालेल? या, खूप म्हणजे खूप भूक लागली, भावे बोलले. माझ्या हाताला त्यांनी आपल्या बोटांमध्ये बांधून ठेवलं होतं. त्यांच्या मागोमाग मी आत शिरलो.
कशी वाटली ही तुम्हाला कथा किंवा लेख? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.